नमस्कार. पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास ही आता सुरुवात झालेली आहे. पहा नवीन याद्या. केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी ही आलेली आहे. पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत नैसर्गिक संकटामुळे नुकसान सहन करणाऱ्या शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा देण्यासाठी सरकारने महत्त्वपूर्ण पावले उचललेली आहे. या योजनेच्या अंमलबजावणीत एक नवीन टप्पा सुरू करताना केंद्र सरकारने सोमवार दिनांक 11 ऑगस्ट रोजी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पहिल्या टप्प्यात 3200 कोटी रुपयांची रक्कम ही जमा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. हा निर्णय शेतकरी कल्याणासाठी सरकारच्या वचनबद्धतेचा पुरावा आहे. या महत्त्वाकांक्षी योजनेचा पहिला हप्ता अंदाजे 30 लाख शेतकऱ्यांना प्राप्त होणार आहे. या रकमेमध्ये खरीप हंगामातील 2022 पासून ते 2024 पर्यंत या कालावधीत थकीत विमा भरपाईचा समावेश करण्यात आलेला आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवरती येऊन याची घोषणा केलेली आहे. त्यांनी स्पष्टपणे म्हटले आहे की ज्या शेतकऱ्यांच्या खात्यात आज निधी प्राप्त झाला नाही त्यांनी चिंता करण्याची गरज ही नाहीये. उर्वरित 8000 कोटी रुपयांचे वितरण अतिशय लवकरच हे केले जाणार आहे. या ऐतिहासिक निधी वितरणाचा विशेष कार्यक्रम राजस्थानमधील झुंझुनू शहरात आयोजित करण्यात येत आहे. या महत्त्वपूर्ण प्रसंगी केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान तसेच राजस्थानचे मुख्यमंत्री भजनलाल शर्मा हे उपस्थित राहणार आहे. या कार्यक्रमामध्ये शेतकऱ्यांना थेट लाभ पोहोचवण्यासाठी डिजिटल माध्यमाचा वापर करून निधी हस्तांतरित प्रक्रिया पार पडणार आहे. हा कार्यक्रम शेतकऱ्यांसाठी आशेचं किरण ठरणार असून त्यांना उर्वरित आर्थिक मदत मिळण्याची खात्री दिली जात आहे. सरकारने यावेळी पीक विमा कंपन्यांविरुद्ध अत्यंत कडक भूमिका घेतली आहे. कृषीमंत्री चौहान यांनी विमा कंपन्यांना स्पष्ट इशारा दिला आहे की जर ज्यांनी शेतकऱ्यांना ठराविक मुदतीत योग्य नुकसान भरपाई दिली नाही तर त्यांच्यावर कठोर दंडात्मक कारवाई केली जाईल. या कारवाई अंतर्गत विमा कंपन्यांना 12% व्याजासह दंड आकारला जाईल. या व्याजाची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाईल, ज्यामुळे शेतकऱ्यांना अतिरिक्त आर्थिक लाभ मिळेल. या निर्णयामुळे पीक विमा कंपन्यांच्या त्यांच्या जबाबदाऱ्या पूर्ण करण्याची प्रेरणा मिळेल आणि शेतकऱ्यांना वेळेवर न्याय मिळण्याची हमी हीही देखील दिली आहे. आणि पीक विमा योजना 2016मध्ये भारत सरकारकडून राबवण्यात आली होती. या योजनेचे मुख्य उद्देश शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीपासून होणाऱ्या आर्थिक नुकसानीपासून संरक्षण प्रदान करणे आहे. यामध्ये गारपीट असो, पूर असो, दुष्काळ, अवकाळी पाऊस या चक्रीवादळ या हवामानजन्य संकटांमुळे पिकाचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना वेळेवर आणि पुरेशी आर्थिक मदत पुरवणे या योजनेचा प्राथमिक ध्येय आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना कृषी क्षेत्रातील अनिश्चिततेचा सामना करण्यात मदत मिळते आणि त्याची आर्थिक स्थिती स्थिर राहते. सरकारने या महत्त्वाकांक्षी योजनेसाठी दीर्घकालीन नियोजन केलेले आहे. 2025-26 आर्थिक वर्षापर्यंत या योजनेसाठी 69,515.71 कोटी रुपयांची प्रभावी तरतूद करण्यात आली आहे.
या मोठ्या निधी वाटपामुळे देशभरातील कोट्यवधी शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळण्याची शक्यता आहे. सरकारच्या या दूरदृष्टी नियोजनामुळे कृषी क्षेत्रातील जोखीम व्यवस्थापना आणि शेतकरी कल्याणाच्या दिशेने एक मजबूत पाया तयार होत आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांमध्ये आत्मविश्वास वाढेल आणि ते आधुनिक कृषी तंत्रज्ञानाचा अवलंब करून आपली उत्पादकता वाढवण्यासाठी प्रेरित होतील. या नवीन घोषणामुळे देशभरातील शेतकरी समुदायामध्ये नवीन आशेचे वातावरण निर्माण झालेले आहे. विशेष गेले काही वर्षामध्ये हवामान बदलामुळे आणि अनेक नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात नुकसान सहन करावे लागले होते. सरकारच्या या त्वरित निर्णयामुळे त्यांना आर्थिक धैर्य प्राप्त होण्यास मदत मिळेल. याशिवाय विमा कंपन्यांवरील कडक नियंत्रणामुळे भविष्यात शेतकऱ्यांना अधिक पारदर्शक आणि वेळेवर सेवा मिळण्याची अपेक्षा आहे. या संपूर्ण प्रक्रियेमुळे भारतीय कृषी क्षेत्राची आर्थिक मजबूती वाढेल आणि शेतकऱ्यांचे जीवनमानही देखील सुधारेल.